नमस्कार सर्वांना. शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा स्कॉप स्कॉपची पुरावा वही आपण याच्या अगोदर मित्रांनो तुम्हाला दिलेली आहे, पण ती पुरावा वही फक्त फोटोपुरता होती. बऱ्याच जणांचे कमेंट आले की सर फक्त तिथे फोटो बसत आहेत, अहवाल लेखन आम्हाला त्या ठिकाणी करता येत नाही, तर काही असं वेगळं करता येईल का? तर यस, मी या ठिकाणी तुमच्यासाठी एक अशी वही बनवली आहे स्कॉपची की ज्याच्यामध्ये मानकनुसार तुम्ही या ठिकाणी फोटो टाकू शकता. फोटो या ठिकाणी फोटो म्हणजे फोटो असे कोलाज करायचे, कोलाज करून ते फोटो एकत्रित करून तिथं टाकायचे. आता फोटो कोलाज कसे करायचे याचा जर व्हिडिओ तुम्हाला हवा असेल मित्रांनो तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये टाका. एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला मी कोलाज कशा पद्धतीने करायचं आणि तो एकत्रित फोटो या ठिकाणी आडवा फोटो कसा बनवायचा ते मी तुम्हाला सांगून देईन. ठीक आहे, असा आडवा फोटो बनवायचा, चार पाच फोटो एकत्र. जर तुमचा एकच फोटो असेल तर एकदम वेल अँड गुड, पण एक फोटोपेक्षा जास्त फोटो असतील तर ते कोलाज कशा पद्धतीने बनवायचं आणि या ठिकाणी चार पाच फोटो कशा पद्धतीने बसवायचे ते आपण याच्यामध्ये ब तुम्हाला जर हवं असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि मला सांगा की सर कोलाजचा पण व्हिडिओ बनवा. ठीक आहे, तर हे बघा क्षेत्र आहेत, क्षेत्रानुसार ही काही फाईल बनवलेली नाही, पण एक ते अठ्ठावीस मानक याच्यामध्ये सगळे तुमचे एकशे एक ते एकशे अठ्ठावीस तुमचे बसतात. आता इथे वैशिष्ट्यपूर्ण बा नोंद या ठिकाणी तुम्हाला या मुद्द्याबद्दलची वैशिष्ट्यपूर्ण नोंद या ठिकाणी करण्यासाठी जागा ठेवलेली आहे. या ठिकाणी तुम्ही ती वैशिष्ट्यपूर्ण नोंद या ठिकाणी करू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर या ठिकाणी बघा मानक क्रमांक एक. आता हा मानक कोणता आहे तर मानक क्रमांक एक लिहायचं. इथे स्वयंमूल्यांकन, तुम्ही जे मूल्यांकन केलं ते प्रारंभिक, प्रगतशील, प्रगत, प्रवीण कसं होतं ते या ठिकाणी टिक मार्क करायचं. ठीक आहे, या ठिकाणी तुम्ही टिक मार्क करायचं. ते झाल्याच्या नंतर इथे मुख्याध्यापकाची सही, असं प्रत्येक मानकानुसार तुम्ही या ठिकाणी हे करा. हे बघा, आता हा चौथा मानक तुम्हाला लागू नसेल तर सरळ इथे लागू नाही या फोटोच्या जागेमध्ये तुम्ही लिहून टाका. तर असे एकूण एकशे अठ्ठावीस मुद्द्यांची ही फाईल आहे मित्रांनो. आता क्षेत्रानुसार माझी फाईल, माझ्या शाळेची फाईल जर तुम्हाला बघायची असेल तर नक्कीच मी आता माझ्या शाळेची फाईल टाकणार आहे, कशा पद्धतीने केलेली आहे ती. त्याच्यानंतर इथे अहवालाचं लेखन अजूनही मी केलेलं नाही आहे, पण तुम्हाला जर हवं असेल की प्रत्येक मुद्द्याला अहवाल लेखन कशा पद्धतीने हवं आहे तर ते तुम्ही नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, मी तुम्हाला ते व्हिडिओ बनवून पाठवतो. ठीक आहे, तर हे बघा, हे सगळे एका एक मानक एक पान, एक मानक एक पान अशा पद्धतीने या ठिकाणी केलेलं आहे. खूप सुंदर अशी ही पुरावा वही आहे. तुम्हाला जर ही वही हवी असेल मित्रांनो, तुम्हाला जर ही वही हवी असेल तर जस्ट तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी क्रोममध्ये जायचं आहे. क्रोममध्ये गेल्याच्या नंतर इथे Okay, Pradeep R Padwal dot blogspot dot com या माझ्या ब्लॉगवर जा. या ब्लॉगवर गेल्याच्या नंतर ती अजून मी फाईल आता टाकणार आहे. आणि इथे बघा, निपुण चाचणी सर्व व्हिडिओ स्वरूपात त्याच्या वरच्या भागामध्ये गेल्याच्या नंतर, तर वरच्या भागामध्ये गेल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला स्कॉपची ही पुरावा वही भेटून जाईल. ठीक आहे. आणि इथे फॉलो बटन आहे, फॉलो बटनाला सुद्धा तुम्ही क्लिक करू शकता. तर इथे ती मी टाकून ठेवतो पी डी एफ, त्या पी डी एफला क्लिक करा मित्रांनो आणि डाउनलोड करून घ्या आणि तुम्ही ही स्कॉप पुरावा वही वापरू शकता. ठीक आहे. तर तुम्हाला मी सांगितले कशा पद्धतीने जायचं, क्रोमला जायचं आणि इथे वर टाकायचं Pradeep R Padwal dot blogspot dot com. ठीक आहे. याच्यामध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला ती फाईल सहजरित्याने मिळून जाईल आणि इतर गोष्टीसुद्धा इथे तुम्हाला मिळतील. ठीक आहे, चला भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.